नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी करण्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे तूर बाजार भाव लाई व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्परी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवोखाली आहे तीनशे पाच क्विंटल किमान दर पाच हजार नऊशे रुपये कमाल दर सहा हजार तीनशे रुपये दर सहा हजार शंभर रुपये जात आहे गजरतूर नागपूर अवकाली आहे एक हजार तीनशे एकवीस क्विंटल किमान दर सहा हजार तीनशे रुपये कमाल दर सहा हजार सहाशे अकरा रुपये दर सहा हजार पाचशे तेहतीस रुपये जात आहे लालपूर गंगाखेडे अवकाली आहे पाच क्विंटल किमान दर सहा हजार शंभर रुपये कमाल दर सहा हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये जात आहे लाल ती बारशी यावकाली आहे सहा एकोणसत्तर क्विंटल किमान दर सहा हजार सातशे रुपये कमाल दर सहा हजार नऊशे रुपये